नमस्कार, मी दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आहे आणि आज दिंडोरीची परिस्थिती, आज आदरणीय आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब पिंपळगाव येथे त्यांची सभा झाली. त्या सभेमध्ये अजितदादांनी सांगितले की जिल्हा बँकेचा प्रश्न लावू. वेळोवेळी आम्ही शिष्टमंडळ घेऊन दादांकडे गेलो असेल, दिलीप वळसे पाटलांकडे गेलो असेल, अतुल सावे साहेबांकडे गेलो असेल, पण त्यांनी त्यावेळेस आम्हाला आज म्हणजे कार्यालयात पण एंट्री दिली नाही. आणि आज का पुळका आला जिल्हा बँकेचा? कारण की त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळं त्यांना आता त्यांच्या उमेदवार जे नाशिक जिल्ह्यातले जेवढे त्यांचे उमेदवार असतील महायुतीचे ते पडल्याशिवाय राहणार नाही. आणि चौसष्ट हजार शेतकऱ्यांचा त्यांनी अंत बघितलं, ते त्या लोकांना घरी बसवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा मी दिंडोरीवासियांच्या वतीने त्यांना इशारा देतो. आणि नक्कीच या जिल्ह्यामध्ये तुतारी वाजणार व महाविकास आघाडीचं सरकार निश्चित स्थापन होणार हा विश्वास आहे. ही सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने व आमच्या सर्व पेठ दिंडोरी तालुक्याच्या वतीने मी आश्वासित करतो. येत्या वीस तारखेला आपल्या दिंडोरी तालुक्याच्या सौ सुनीताताई चारोस्कर या शरद पवार गटाकडून तुतारी या निशाणीवर त्यांना प्रचंड मतांनी विजयी करतील, यात कुठलाही शंका नाही. आणि प्रचंड मतांनी आज त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की आमचं सीट एक लाखांनी येईल. नक्कीच मी सांगेल की हे सीट एक लाख मतांनी पडेल, हा आम्हाला सर्व जनतेचा विश्वास आहे. आणि नक्कीच यावेळेस शरद पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी नाशिक जिल्हा परत दोन हजार चौदाची पुनरावृत्ती करेल, हेच मी तुम्हाला सांगतो.